जय महाराष्ट्र मंडळी. महाराष्ट्रामध्ये जशी गर्दी किर्तन ऐकायला होते तशीच गर्दी जमली होती ती उत्तर प्रदेशातील हाथरसमध्ये. उत्तर प्रदेशातील हाथरसमध्ये भोले बाबांच्या सत्संग दरम्यान चेंगराचेंगरीची घटना घडलेली आहे. यामध्ये 122 जणांचा मृत्यू झालेला आहे. 150हून अधिक जखमी आहेत. अनेकांची प्रकृती चिंताजनक आहे. मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. हाथरस जिल्ह्यातील सिकंदरराव पोलीस स्टेशन हद्दीतील फुलराई गावात दिवसभर सत्संगचे आयोजन करण्यात आले होते. सत्संगची जागा लहान होती आणि खूप गर्दी जमली होती. सत्संग संपल्यावर गर्दी नियंत्रणाबाहेर गेली आणि चेंगराचेंगरी झाली. हाथरस पासून 47 किलोमीटर अंतरावर असलेल्या फुलराई गावात हा अपघात झाला. अपघातानंतर कसेबसे जखमी आणि मृतांना बसमधून टेम्पोमध्ये भरून रुग्णालयात नेण्यात आले. सीएम योगी यांनी मुख्य सचिव मनोज सिंह आणि डीजीपी प्रशांत कुमार यांना घटनास्थळी पाठवले. घटनेच्या कारणाचा तपास करण्यासाठी एडीजी आग्रा आणि अलीगड आयुक्तांची एक टीम तयार करण्यात आलेली आहे. अपघातानंतरची परिस्थिती भयावह आहे. रुग्णालयाच्या बाहेर जमिनीवर मृतदेह विखुरलेले आहेत. भास्करच्या रिपोर्टने सिकनौर सीएचसी हाथरसमध्ये मृतदेहांची मोजणी केली. येथे 95 मृतदेह पडलेले आहेत. मंगळवारी 50,000हून अधिक लोक आले होते. सीएम योगी यांनी मुख्य सचिव मनोज सिंह आणि डीजीपी प्रशांत कुमार यांना घटनास्थळी पाठवलेले आहे. 2 मंत्र्यांनाही घटनास्थळी पाठवलेले आहे. या घटनेच्या तपासासाठी एडीजी आग्रा आणि अलीगड कमिशनरचे एक पथक तयार करण्यात आले आहे. एसडीएमने कार्यक्रमाला परवानगी दिल्याने डीएमने सांगितले, ज्या बाबांच्या कार्यक्रमात एवढ्या लोकांचा मृत्यू झाला ते भोले बाबा कोण आहेत, त्यांचे खरे नाव काय आहे, कोणत्या वर्गाचे लोक त्यांचे अनुयायी आहेत. तर नमस्कार, मी पीके भांडवलकर. आपण अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर मंडळी, भोले बाबा यांचे खरे नाव आहे नारायण हरी. ते एटा येथील रहिवासी आहेत. सुमारे 25 वर्षापासून ते सत्संग करत आहेत. पश्चिम उत्तर प्रदेश व्यतिरिक्त राजस्थान आणि हरियाणामध्ये त्यांचे अनुयायी आहेत. त्यांचे प्रारंभिक शिक्षण एटा जिल्ह्यात झाले. नंतर त्यांनी यूपी पोलिसात नोकरी मिळाली. लोकल इंटेलिजन्स म्हणजेच दख्खनमध्ये काम केले. 90च्या दशकात त्यांनी नोकरी सोडली आणि बाबा बनले. त्यांनी आपले नाव बदलून साकार विश्वहारी ठेवले. मेळाव्यात त्यांनी पत्नीही त्यांच्या सोबत असते. नारायण साकार इतर बाबाप्रमाणे भगवा पोशाख घालत नाही. सत्संगात ते पांढरा सूट, टाय आणि शूज मध्ये दिसतात. अनेक वेळा कुर्ता पायजामा आणि डोक्यावर पांढरी टोपी घालून लोक सत्संगला येतात. नारायण हरी अनेकदा त्यांच्या सभांमध्ये सांगतात, त्यांना सरकारी नोकरीतून अध्यात्माकडे कोणी खेचले हे त्यांना माहित नाही. ते कोणतेही दान दक्षिणा किंवा नैवेद्य स्वीकारत नाहीत. स्वतःला सेवाधारी म्हणवण्यास प्राधान्य देतात. हाथरस अपघातात पीएम मोदींनी भरपाई जाहीर केलेली आहे. मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 2 लाख रुपयांची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जखमींना 50-50 हजार रुपयांची आर्थिक मदत जाहीर करण्यात आलेली आहे. पंतप्रधानांनी या अपघाताबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलेलं आहे. तर मंडळी, आपण पाहूया की कशी घडली ही हाथरसची घटना.
जेव्हा ही चेंगराचेंगरी घडली, एका प्रत्यक्षदर्शी चिमुरडीने याबद्दल माहिती दिली. प्रवचनाला मोठ्या संख्येने गावातील लोक आले होते. प्रवचन संपल्यानंतर भाविक घराकडे जात होते, पण गर्दीतून लवकर बाहेर पडण्यासाठी लोकांची गर्दी झाली. त्यामुळे एकच गोंधळ उडाला. काही महिला या खाली पडल्या, त्यांच्यासोबत काही लहान मुलंही पडली, पण तरीही लोक थांबले नाहीत. महिला आणि चिमुरडीच्या अंगावर पाय ठेवून पुढे जात होते. त्यांना वाचवण्यासाठी तिथे कुणीच आलं नाही. चेंगराचेंगरीत सापडलेल्या महिला आणि मुलींनी मदतीसाठी एकच आक्रोश केला होता, पण कुणी मदतीला पुढे आलं नाही, असे या प्रत्यक्षदर्शी चिमुरडीने सांगितलं. पोलीस प्रवचनाच्या कार्यक्रमात हजर नव्हते का? इतक्या मोठ्या संख्येने आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाचा पोलिसांना कसलीच माहिती नव्हती का, असा सवाल आता उपस्थित होत आहे. आयोजकांनी जेव्हा प्रवचनाचा कार्यक्रम ठेवला होता याबद्दल पोलिसांची परवानगी घेतली होती का? जर आयोजकांनी पोलिसांना माहिती दिली असेल तर पोलिसांचे बंदोबस्त नव्हता का? गर्दी रोखण्यासाठी पोलीस तेथे नव्हते का? प्रवचन सोहळ्यात गेट बंद होतं तर तो कुणाच्या सांगण्यावरून उघडण्यात आला, असा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून कळवा आणि जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.